माझ्या सर्व चालक मालक यांना माझा जय शिवराय, जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष किरण पाटील मामा, कोल्हापूर. मी सर्वांना अभिमानाने सांगू इच्छितो की आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि गुरुवर्य श्री अण्णासाहेब जावळे हे क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, तसेच श्री प्रकाश दंडगव्हाळ हे योद्धा वाहन चालक मालक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याबरोबर श्री दिनेश साळवी हे योद्धा वाहन चालक मालक संस्थेचे संस्थापक सचिव आहेत. यांना आणि यांच्याबरोबर काही समर्थक यांना हिट अँड रन हा कायदा, काळा कायदा अंमलात आणू नये म्हणून यांनी आंदोलन केलं होतं, म्हणून त्यांना अटक झाली होती. तसेच सर्व चालक मालक यांच्या हितासाठी त्यांना पोलिसांनी अटक केली होती. तुम्हा सर्वांना विनंती करतो की तुम्ही कायद्याचे उल्लंघन करू नये. तसेच कोल्हापूरचे व महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी आणि बाहेर राज्यातील यांनी सर्वांनी किंवा यांना सर्वांना विनंती आहे की सर्वांनी स्वखुशीनं आपल्या गाड्या बंद ठेवल्या आहेत, त्याबद्दल सर्वांचे योद्धा वाहन चालक मालक असोसिएशनतर्फे मी सर्वांचं आभार मानतो. पण कोणीही कोणत्याही ठिकाणी आंदोलन किंवा रोड जाम करायचा असेल तर अगोदर संस्थेचे पदाधिकारी किंवा संस्थेला माहिती द्या. तसेच सरकारी मालमत्तावरती काही हानी पोचू नये यासाठी सर्वांनी दक्षता घ्या. काही अशी अडचण असेल तर आपल्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना विचारूनच तुम्ही आंदोलन करायला तयार व्हा, अन्यथा कोणत्याही प्रकारचं स्वतः डिसिजन घेऊ नये, कोणतंही पाऊल उचलू नये, कारण बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम झाले आहेत, तुम्हालाही प्रॉब्लेम होऊ नये. हे आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष यांना अटक झाली होती. अशा प्रकारे कोणालाही त्रास होऊ नये यासाठी तुम्हाला अगोदर सूचना देतोय. काही आंदोलन शांततेत चालू आहेत, पण किरकोळ कारणास्तव काही वादविवाद होतात, ते होऊ नये यासाठी तुम्हाला सूचना देतोय. सरकारी अधिकाऱ्यांनाही मानपान द्यावा तुम्ही सर्वांनी. तसेच जर आंदोलन करायचं असेल तर कलेक्टर ऑफिस असून दे, एस पी ऑफिस असून दे किंवा आर टी ऑफिस असून दे, यांना तुम्ही सूचना देऊन त्यांना लेटर देऊन, निवेदन देऊन तुम्ही मार्गदर्शन करू शकता त्यांच्या टायमिंगनुसार. तर त्याच्या अगोदर कोणतंही न विचारता कोणतंही पाऊल उचलू नये हे सर्वांना नम्र विनंती. तसेच योद्धा वाहन चालक मालक संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रवीण जाधव महाराष्ट्र संपर्क प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मी किरण पाटील मामा किंवा समीर संधी मीडिया अध्यक्ष आहेत, संजय देवकर आहे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आहेत, पांडुरंग नकाते अध्यक्ष आहेत, बाजीराव जाधव आहेत, आनंदा कांबळे आहेत. ह्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा ह्यांना ह्या पदाधिकाऱ्यांना कोणत्याही बाबतीत माहिती द्या आणि पुढील कार्यवाही ते जर परमिशन देत असतील तरच तुम्ही पुढच्या आंदोलनासाठी तयार व्हा किंवा आंदोलन करा. त्यांनी परमिशन दिल्यानंतर तुम्ही स्वतःही मा कोणतीही माहिती न देता तुम्ही आंदोलन करू नये. भरपूर जास्त वेळ घेत नाही, प्रत्येकाने हे केलेलं आहे. तसेच एकता सुरक्षा मंच यांचे संस्थापक अध्यक्ष दीपक गोयल सर यांनी आझाद मैदानावरती आंदोलन कंटिन्युअस पाच दिवस आंदोलन करून आपल्या ज्या ड्रायव्हर हितासाठी ज्या मागण्या आहेत त्यांनी त्या पूर्ण केल्या आहेत. त्या त्यांच्या मागण्या बत्तीस मागण्या होत्या, त्यातल्या दहा ते पंधरा मागण्या सरकारनं मान्य केल्या आहेत. ते तुम्हाला थोड्या दिवसात पूर्ण माहिती तुम्हाला देऊ शकतोय. हा व्हिडिओ मोठा होतोय, तो स्पेशल व्हिडिओ करून तुम्हाला सांगू शकतोय. तर आत्ता सध्या आमचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशजी दंडगाव सर हे आत्ता बाहेर आले आहेत. कोणी चिंता किंवा काळजी करू नये, त्यांना व्यवस्थित सुखरूप ते घरी पोचलेत. त्यांच्याबद्दल बऱ्याच लोकांनी मला फोन करून विचारलं, व्हॉट्सअपवरती विचारलं, त्यांनाही फोन केला होता. प्रत्येकाला काळजी होती तर आपल्यासाठी ते आत गेलेत. तर हे सर्व मंडळी बाहेर आलेत, काही काळजी नसावी. प्रकाश दंडगाव सर हे सध्या घरी आहेत, तर उद्या सकाळ लाईव्ह येतील आणि तसेच व्हॉट्सअपवरती पण येतील. काही लोकांना आले नाही दोन दिवस म्हणून जरा काळजी लागली होती, पण ते आत्ता बाहेर आलेत. तर सर्वांना विनंती आहे की कोणतंही अनर्थ घडेल असा प्रकार करू नये, ही सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.